पूरग्रस्त मलिकपेठ गावात जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी पाहणी करत तातडीच्या मदतीचे निर्देश दिले.
मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ इथं मागील काही दिवसात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, तहसीलदार सचिन मुळीक उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी पूरग्रस्त भागातील प्रत्यक्ष भेटीदरम्यान ज्या घरांमध्ये पाणी शिरलं अशा घरांना दोन दिवसात प्रत्येकी दहा हजार रुपये थेट बँक खात्यात जमा करण्याचे निर्देश तहसीलदारांना दिले. ग्रामस्थांशी संवाद साधताना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी प्रशासनाच्या वतीनं पूरग्रस्तांना देण्यात येणाऱ्या फूड पॅकेट्स, पिण्याचं पाणी, जनावरांसाठी चारा आणि अन्य मदतीबाबत विचारणा केली. ग्रामस्थांनी प्रशासनाकडून मदत वेळेत मिळत असल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पूरग्रस्त नागरिकांच्या घरी थांबून महिलांशी नम्रतेनं संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि प्रशासन आपल्याला सर्व प्रकारची मदत करेल असं त्यांनी सांगितलं. मलिकपेठेतील पुलावर जाऊन त्यांनी पाण्याच्या पातळीची माहिती घेतली, तसंच झालेल्या नुकसानीचा आढावा तहसीलदारांकडून घेतला. स्थानिक प्रशासनानं अत्यंत दक्ष राहून सर्व पूरग्रस्तांना मदतीचं काटेकोरपणे नियोजन करावं अशा सूचना त्यांनी केल्या.